नमस्कार शेतकरी मित्रांनो, Gavlan agrotech YouTube चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज अशा ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहे की ही पूर्णपणे देवगडमधील जांभा कातळ, जो ज्यापासून चिऱ्याचा दगड निघतो, त्या कातळातील जमिनीत अत्यंत चुकीच्या पद्धतीने लागवड केल्याचे दुष्परिणाम. कारण जुलै 2024ला ही लागवड झालेली आहे भर पावसामध्ये. तर यामध्ये ज्या चुका झाल्या आहेत त्या तुम्ही तरी करू नका, यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर यामध्ये तुम्ही बघताय जी अक्षरशः दगडामध्ये कोणतीही माती नाही, काही नाही आणि ह्या कातळामध्ये खड्डे करून ही लागवड करण्यात आलेली आहे. ह्या लागवड करणाऱ्यांना पूर्णपणे याच्याबद्दल जो ज्ञान पाहिजे त्या ज्ञानाचा अभाव असल्यामुळे आज ही ठिकठिकाणी यांची लागवड फुकट गेलेली आहे. तुम्ही बघू शकता ही झाडं मरून पडली आहेत. ह्याचं मुख्य कारण म्हणजे ह्याला मारलेले खड्डे. कातळात कधीही खड्डे मारून कोणतीही झाडं लावू नका, हे वारंवार मी प्रत्येक शिबिरामध्ये, व्हिजिटमध्ये सर्व शेतकरी मित्रांना सांगतो. तर त्याचा दुष्परिणाम काय आहे, तर पावसाळ्यामध्ये हा कोकणातला भाग असल्यामुळे येथे पावसाळ्यात अतिशय पाऊस असल्यामुळे ह्या कातळ भागात पाण्याचा निचरा होत नाही व त्या मुळांमधल्या जे आपण खड्डे करतो त्या खड्ड्यांमध्ये पाणी जमा राहिल्यामुळे आणि 15 ते 20 दिवस जेव्हा पाणी जमा राहते तेव्हा ही झाडांची मुळं असतात ती गुदमरून, कुजून मरून जातात व त्यामुळे आपल्या नवीन लागवड केलेल्या झाडांना पूर्णपणे नुकसान होते. परिणामी झाडं मरून जातात व आपण केलेला खर्च सगळा फुकट जातो. आता तुम्ही बघताय मी हे फिरतोय सगळीकडे, तर इथे ठिबक सिंचनने पाण्याची सोय केलेली आहे, पण ही झाडं आज तुम्हाला थोडीशी जरी हिरवी दिसत असली तरीसुद्धा येत्या पावसाळ्यात ह्या झाडांचं पूर्णपणे <clears throat> नष्ट होण्याच्या मार्गावर जाणार, कारण परत पावसात त्यांना मुळं कुजणार. बाहेर माती नसल्यामुळे तुम्ही बघू शकता इथे ह्या झाडाच्या जवळच पूर्णपणे कातळ आहे, माती नाही आहे. तर इथे खड्डा न मारता झाडं कशी लावावी हा प्रश्न तुमच्या मनात असेल. तर मित्रांनो, कोणतंही झाड म्हणजे आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, त्यानंतर नारळ असेल, सुपारी असेल, तर त्या झाडांसाठी आपण सर्वप्रथम 3 फूट उंचीचे आणि 6 बाय 6 म्हणजे 36 स्क्वेअर फूट व्यासाचे एक अळे किंवा दगडांच्याच साहाय्याने रिंगण तयार करावे व त्यामध्ये पूर्णपणे खाली जे दगड आहेत, इकडे या जांभा कातळामध्ये जे गोल गोल दगड नैसर्गिकरित्या जे तयार झालेले आहेत ते दगड त्याला खाली पूर्णपणे एक दगडाचं थर त्या कातळावर टाकायचा आहे. आणि त्या आळ्यामध्ये टाकल्यामुळे त्याच्यावर काय होणार, तर त्याच्यावर जी माती येणार, झाड लावलं जाणार, तर ते त्या दगडांमध्ये मुळांचं एक व्यवस्थित आच्छादन होऊन त्याने ती झाडाची मुळं आधार घेऊ शकतात. आणि खड्डा मारताना गडबड काय होते, तर त्या खड्ड्यासाठी आणि झाडं लागवड करेपर्यंत आपल्याला जवळजवळ 3000 रुपये खर्च येतो. आणि येथे आमच्या देवगड भागामध्ये जवळजवळ 800, 900, 1000 रुपयाला एक ट्रॅक्टर माती येते. जर तुम्ही 2 ते 3 ट्रॅक्टर माती ह्या अळ्यांमध्ये घातली आणि त्याच्याबरोबर मिक्स जर पालापाचोळा, सेंद्रिय खतं ही जर घातली तर त्याचा फायदा काय होणार, कितीही पाऊस पडला तरीसुद्धा तुम्हाला आपल्या मुळांमध्ये पाणी शिल्लक राहणार नाही आणि त्याने पाण्याचा निचरा व्यवस्थित झाल्यामुळे मुळं कुजणार नाहीत. दुसरा फायदा काय, तर तुमचा खड्डे मारण्याचा खर्च वाचला. खर्च वाचल्यामुळे तो पैसा आपला कुठे गेला, मातीमध्ये गेला. आणि जी मातीची आवश्यकता आहे प्रत्येक झाडाला, जेव्हा आपण ह्या कातळयुक्त जागेमध्ये जेव्हा आपण झाडं लागवड करतो तेव्हा आपल्याला जे गरजेचं असते <coughs> की माती, आणि ती माती जी आहे ती माती आपल्याला त्या खड्ड्याच्या केलेल्या खर्चामध्ये आपल्याला हे मिळते. आता बघा, इथे पाणी भरपूर आहे तरीसुद्धा या संपूर्ण बागेमध्ये फक्त ही 2च आंब्याची झाडं जगलेली आहेत, बाकी सर्व झाडं पूर्णपणे नष्ट झालेली आहेत. म्हणजे काय आहे, तर या मालकांनी अज्ञानी लोकांचा सहारा घेतला, त्यांनी परिपूर्ण ज्ञान नाही घेतलं आणि वायफळ खर्च केला आहे. आता पुढे पुढे त्यांना आणखी त्रास होणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. माझी सर्व देवगड तालुक्यातील किंवा जिथे कातळयुक्त मुरमाड जागा आहे अशा ठिकाणी कोठेही खड्डे मारू नका. खड्डे न मारता वर 3 फूट उंचीचं व 6 बाय 6 व्यासाचं एक रिंगण दगडांच्या साहाय्याने बनवा आणि त्यामध्ये माती घालून तेथे झाड लावा आणि ती झाडं तुम्हाला उत्पन्न देतील. अन्यथा जशी ह्या बागेची दुर्दशा झाली आहे तशीच तुमच्या बागेची सुद्धा दुर्दशा होऊन तुम्हीसुद्धा नाहक निराशेत जाल आणि तुमचा वेळ फुकट जाईल. कारण मित्रांनो, एक एक दिवस आपल्या जीवनातला कमी होत असतो. झाडं लावणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. आता हे बघा ना, हे नारळाचं झाड ज्या नर्सरीवाल्याने बिचाऱ्याने वर्षभर वाढवलं असेल, त्याने यांच्याकडनं पैसे घेऊन यांना दिलं असेल, पण आज ह्या झाडाची ही अशी दुर्दशा झालेली आहे. आणि ह्याचं कारण आहे तर कातळामध्ये खड्डे मारून केलेली लागवड. व्हिडिओ आवडला असेल, माहिती सर्वांना पटली असेल तर आमच्या Gavlan Agrotech YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आता हा जानेवारी 2025चा वेळ आहे, येत्या पावसाळ्यात जे शेतकरी झाडं लावण्याचा विचार करत असतील तर ते ह्यापासून काहीतरी बोध घेतील, ह्यासाठी माझा छोटासा प्रयत्न होता. धन्यवाद.